तीन वर्षांपासून राहण्याची जागा बदलून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या फरार आरोपीस केलं जेरबंद. चिखली पोलीस ठाणे गु रजिस्टर नंबर एकशे त्रेसष्ट दोन हजार एकवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस या गुन्ह्यातील सीआरपीसी कलम ब्याऐंशी प्रमाणे गुन्ह्यातील फरार आरोपी विलास बाळशीराम मोरे वय वर्ष अडतीस राहणार संतोष फुगे यांच्या रूममध्ये भाड्यानं दिघी रोड भोसरी पुणे हा सुमारे तीन वर्षांपासून राहण्याची जागा बदलून पोलिसांना गुंगारा देऊन राहत होता. आरोपी विलास बाळशीराम मोरे वय वर्ष अडतीस राहणार दिघी रोड भोसरी पुणे याचा फुगे प्रायमा बिल्डिंग भोसरी पुणे येथे शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषण करून गोपनीय माहिती काढून त्यास फुगे प्रायमा बिल्डिंग भोसरी पुणे येथून ताब्यात घेतला आहे. आरोपी विलास बाळशीराम मोरे याच्याकडे केलेल्या चौकशी दरम्यान त्याच्यावर चिखली एमआयडीसी भोसरी दिघी पोलीस ठाणे येथे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरख कुंभार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी कानडे, पोलीस अंमलदार बाळू कोकाटे, सोमनाथ बोराडे, महादेव जावळे, बाळू कोकाटे, अमित खानविलकर, गणेश महाडिक, मनोज कुमार कमले, फारुख मुल्ला, सचिन मोरे, प्रमोद हिरळकर, उमाकांत सरवदे, अजित रुपणवर, स्वप्नील महाले, विशाल भोईर, तानाजी पानसरे, तांत्रिक विश्लेषक पोलीस अंमलदार नागेश माळे, पोपट हुलगे यांनी केली आहे.
गेली तीन वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या फरारी आरोपीस जेरबंद केलं, काय सांगाल सर यावर?
पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त माननीय श्री विनयकुमार चौबे साहेब यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त श्री संदीप डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक रेकॉर्डवरील फरार आरोपी तसेच पाहिजे आरोपी यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. त्या अनुषंगाने चिखली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार एकवीस या गुन्ह्यातील फरार आरोपी विलास मोरे याचा शोध घेण्याचे काम गुन्हे शाखा युनिट वनच्या वतीने सुरू होते. त्या अनुषंगाने आरोपीचे आम्ही तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच गुप्त बातमीदारांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी विलास बाळशीराम मोरे वय अडतीस वर्ष राहणार दिघी रोड भोसरी यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे प्राथमिक तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास पुढील कारवाईसाठी चिखली पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
या अगोदर या व्यक्तीवरती काही गुन्हे नोंद आहेत का?
आरोपीचे गुन्हेगारी रेकॉर्ड तपासले असता या आरोपीवर Chakan police station, Bhosari M I D C police station, Dighi police station तसेच चिखली पोलीस स्टेशन येथे वेगवेगळे वाहन चोरीचे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत.